जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक पस्तीसावा पाहणार आहोत. असे हो जया अंतरी भाव जैसा, वसे हो तया अंतरी देव तैसा. अनन्या संरक्षितसे चाप पाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. जय जय रघुवीर समर्थ. समर्थ या श्लोकात सांगतात की ईश्वर हा सर्व भूतमात्रांमध्ये आहे. सर्व जीवांच्या अंतर्यामी त्याचाच वास आहे. पण तरीही तो आपल्याला कळत नाही, समजत नाही. आपण त्याला बाहेरच शोधत राहतो. खरं तर तो आहे यावर आपला प्रथम विश्वासच बसत नाही. पण त्याचं जे आहे पण आहे ते मान्य करणे म्हणजेच भाव. भाव म्हणजे काय, तर भगवंत आहेच. समर्थ म्हणतात, असे हो जया अंतरी भाव जैसा, वसे हो तया अंतरी देव तैसा. म्हणजे ज्याच्या मनात जेवढ्या प्रमाणात भगवंताविषयी भाव असेल तितक्याच प्रमाणात तो त्यांच्या अंतरंगात प्रगट होतो. आपल्या प्रत्येकाला असं वाटतं की मला भगवंतानी दर्शन द्यावं, पण केवळ असं वाटून चालत नाही, तेवढा भाव आपल्यामध्ये असला पाहिजे. आपण म्हणतो ना, भाव म्हणजे भाव तसा देव किंवा भाव तेथे देव, हेच समर्थांना या ठिकाणी सांगायचं आहे. देवाला शुद्ध अंतःकरणातच राहायला आवडतं. आपला भाव शुद्ध असला पाहिजे, नाहीतर मनी नाही भाव आणि देवा मला पाव असं होत नाही. आपण म्हणतो की आम्ही एवढी पूजा अर्चा करतो, दानधर्म करतो, यज्ञ करतो, पण आम्हाला देव दिसत नाही, तो आम्हाला प्रसन्न होत नाही. पण खरं तर देवाला हे काही नको असतं. तो फक्त हे बघतो की हे सगळं करण्यामागे तुमचा भाव कसा आहे. शुद्ध भावनेने जर तुम्ही हे करत असाल तर तो नक्कीच तुम्हाला प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्याला श्रीकृष्णाचं उदाहरण माहीतच आहे की श्रीकृष्णाने दुर्योधनाचे पाची पक्वान्न नाकारून विदुराच्या घरच्या कण्या खाण्यामध्ये आनंद मांडला, कारण विदुराचा त्या पाठीमागचा शुद्ध भाव श्रीकृष्णाला जास्त आवडला आणि म्हणून दुर्योधनाची पाची पक्वान्न न खाता त्याने विदुराच्या घरच्या कण्या अतिशय आवडीने आणि प्रेमाने खाल्ल्या.
श्रीकृष्णाने गीतेमध्ये पण म्हटलं आहे, पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छती. अर्थात भगवान म्हणतात की मला पत्र, फुलं, जल, फळं हे तुम्ही जरी समर्पित केलं तर त्याने मी तुम्हाला प्रसन्न होणार नाही. त्यामध्ये तुमची भक्ती किती आहे, भाव किती आहे हे माझ्या दृष्टीने जास्त महत्त्वाचं आहे. म्हणजेच भगवंताला प्रसन्न करण्याकरता अंतःकरणामध्ये पवित्रता, शुद्धता असणं महत्त्वाची आहे. देव फक्त भावाचा भुकेला आहे. आपण म्हणतो की देव सर्व ठिकाणी आहे, सर्व प्राणीमात्रात आहे, पण प्रत्यक्ष आपण सर्वांशी तसे वागतो का हे पाहायला पाहिजे. समोर आलेला माणूस हा भगवंतच आहे असं मानलं तर आपला त्याच्याशी वागणं किती प्रेमाचं राहील. आपण त्याचा द्वेष करणार नाही, त्याच्यावर रागावणार नाही, त्याच्या सुखदुःखामध्ये आपण सहभागी होऊ. पण हे केव्हा होईल? जेव्हा तो आणि मी वेगळा नाहीच असं आपल्याला वाटेल तेव्हाच ही गोष्ट शक्य आहे. राखावी बहुतांची अंतरे, भाग्य येते तदनंतरे. पण हे असं वागणं अवघड आहे, सोपं नाही. त्याकरता पहावे आपणासी आपण, प्रथम आपल्या स्वतःकडे पाहायला शिकावे. म्हणतात ना, ठाईच बैसोनी करा एकचित्त, आवडी अनंत आळवावा. परमेश्वराला शोधण्याकरता कुठेही बाहेर जाण्याची, तीर्थयात्रा करण्याची, जप तप करण्याची गरज नाही. एका ठिकाणी बसून एकाग्र चित्त करून त्याचं स्मरण करावं, भावभक्तीने त्याची आराधना करावी. मग तो कुठे लांब नाहीच मुळी, तो तर आपल्यामध्ये आहेच. जसं हरणाच्या नाभीमध्ये कस्तुरी आहे, त्याचा त्याला सारखा सुगंध येत असतो, पण तो सुगंध आपल्या आतच आहे हे त्याला कळत नाही. मग तो कुठून येतो हे पाहण्याकरता कस्तुरीच्या शोधामध्ये तो सारखा धावत असतो. तसा आपला आहे. आपण देवाला बाहेरच शोधतो. देव माझ्यामध्ये आहे हे मानणं म्हणजेच भाव आहे. त्याचा आहे पण स्वीकारणं म्हणजेच भाव आहे. एकदा का आपल्याला समजलं आणि हा भाव आपल्यामध्ये निर्माण झाला आणि त्याप्रमाणे आपलं वर्तन घडलं तर भगवंत जवळच आहे, त्याला शोधायला कुठे लांब जायची गरजच नाही. पुढे समर्थ म्हणतात, अनन्यास रक्षी तसे चाप पाणी, नुपेक्षी कदा राम दासाभिमान. जो अनन्य भाव भक्तीने परमेश्वराला शरण जातो त्याचं भगवंत नेहमी रक्षणच करतो.
अनन्य म्हणजे न अन्य. मला देवाशिवाय अन्य कुणावरही विश्वास नाही. माझं सर्व काही तन मन धन त्यालाच समर्पित आहे. तोच माझा आधार आहे. आपल्याला पैशाचा, नातेवाईकांचा, पदाचा आधार वाटतो, पण भगवंत आहे, त्याचा मला आधार आहे हा भाव आपल्यामध्ये नसतो. म्हणून तो आपल्याला दिसत नाही, कळत नाही आणि आहे पण स्वीकारत नाही, म्हणून त्याला आपल्याला शोधावं लागतं. बाहेरच आपण त्याला शोधत राहतो. तुझे आहे तुझं पाशी, परी तू जागा चुकलाशी. अशा प्रकारे समर्थ म्हणतात की जो भगवंताशी अनन्य शरण जाईल त्याची भगवंत कधीच उपेक्षा करणार नाही. हा भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.